नमस्कार, आज बनवूया बकऱ्याच्या मुंडीचा झणझणीत असा हिरवा रस्सा. यासाठी इथे दोन बकऱ्याची मुंडी स्वच्छ धुवून आठ ते दहा शिट्ट्यांना कुकरला शिजवून घेतलेली आहे. आणि आपण ह्याला लागणारा मसाला पाहूया. मसाल्यासाठी इथे ओला नारळ, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि काही गरम मसाले घेतलेले आहेत. याचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर फोडणीकरिता आपल्याला कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो यामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून परतवून घ्यायचा आहे. आणि यानंतर यामध्ये तयार मसाला खरपूस असा सुगंध येईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला शिजण्यासाठी आपण याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर इथे आपण बघू शकता मसाला छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये शिजलेली मुंडी ॲड करूया. तर यामध्ये एक महत्त्वाची टीप अशी आहे की मुंडीला ऑलरेडी तेल हे सुटत असतं, त्यामुळे फोडणीला मुंडीच्या रश्श्याला तेल हे फार कमी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता ह्याला आपण एक उकळी काढून घेतली की आपला मुंडीचा झणझणीत असा हिरवा रस्सा खाण्यासाठी अगदी तयार. हां, तर आता इथे रश्श्याला मस्तपैकी उकळी येते, आपण बघू शकता. मुंडीचा हा रस्सा बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी अतिशय भन्नाट लागतो. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आपण अवश्य करा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.